नमस्कार मित्रांनो, आज मैदान झालं 1 लाखाचं हे कर्नाटकात आणि आज या मैदानात सलग 2 वेळा कर्नाटकातल्या मैदानात हे दानवाड काळ प्रकाश पाटील यांचा हा दानवाड काळ हे 2-1 झाले आणि याच्या जोडीला परवा बोरगावच्या मैदानाला एक दुसरा बैल पळा आणि आज हा प्रमोद थोरात तासगाव यांचा बैजा पळला. तर आज मालक आहेत, मालकांना विचारा आजचं मैदान कसं झालं. अण्णा नमस्कार, सगळ्यात आधी तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव रवींद्र कलगोंडा पाटील.
पहिलाच नाव बरं.
पाखऱ्या.
पहिला बैल कुठला होता आधी?
प्रमोद थोरात वशा.
प्रमोद थोरात यांचा वशा बैजा होता.
बैजा.
आणि गाडीवर कोण होता या गाडीचं?
तुकाराम मुलगी.
तुकाराम मुलगी. आज गाडी कशी पाहिली, कसं झालं मैदान आजचं?
चांगली पडली गाडी, मैदान कट झालं.
हा, गाडी हलताना 3ला हललेली आणि पुढे जाऊन गाडी एक लागली.
हां, पुढे जाऊन 1 लाख 1 लाख.
त्याबद्दल काय सांगाल, कसं झालं?
गाडी बैला जोडा चांगलं होती, गाडी 1 लाख गेली.
हां, हे पहिऱ्याचं नियोजन कसं झालं?
पहिल्याचं नियोजन चांगलं झालं होतं.
कोण केलं पहिऱ्याचं नियोजन?
प्रमोद थोरात मालक मालक झाला. हां, गाड्या म्हणून हां समाधान केलं.
मालकाने दोघांनी मिळून त्यांच्या सहमताने केलं. ठीक आहे. आणि ह्या जोडीबद्दल काय सांगाल, कशी आहे जोडी?
गोडी जोडी चांगले पळते, फिटिंग पळते, चांगले पळते.
आई हे पहिरा आपल्याला परत बघायला मिळणार आहे, लवकरच बघायला मिळणार.
हां, मिळणार. हां.